रस्त्याचे काम लवकरात लवकर करा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. परभणी शहरातील वसमत रोड ते साई मंगल कार्यालयापर्यंतच्या कारेगाव रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने परिसरातील नागरिकांचे हाल होत आहेत. यामुळे या रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावे, अन्यथा येत्या प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी दुपारी बारा वाजता वसमत रोडवर लोकशाही मार्गाने या भागातील सर्व वसाहतीमधील नागरिक रास्ता रोको आंदोलन करतील, असा इशारा देण्यात आला आहे. याबाबत बुधवारी दिनांक बावीस जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहेत. निवेदनात म्हटले आहे की वसमत रोडवरून कारेगावकडे जाणाऱ्या रस्त्याची साई मंगल कार्यालयापर्यंत अत्यंत दुरावस्था झालेली असून मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. यामुळे गेल्या तीन वर्षापासून कारेगाव रोड, आरोग्यनगर, गुलमित्र कॉलनी, अष्टविनायक नगर, माऊलीनगर व कारेगाव रोड परिसरातील नागरिकांना पायी चालणे अथवा वाहन चालवणे देखील अतिशय कठीण बनले आहे. या मार्गाचे काम कधीपर्यंत होईल हे पंचवीस जानेवारीपर्यंत लेखी स्वरूपात कळवावे, अन्यथा सर्व नागरिक सव्वीस जानेवारीला दुपारी बारा वाजता रास्ता रोको करतील, असेही नमूद केले आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनावर बालाजी जामदाळे, ॲडव्होकेट गजानन चव्हाण, सदाशिव कदम, रामदास बोडके, मुरलीधर लोखंडे, प्रणव वैरागड, साईनाथ गायकवाड, नामदेव चौधरी, धम्मदीप भोगले, त्र्यंबक डोंगरे, सुंदर पारडे, सुभाष शेंडुळे आदींच्या सह्या आहेत.
अ, आम्ही सर्व कारेगाव रोड, माऊलीनगर, आरोग्यनगर, अ, गुरुमित्र कॉलनी, ते सर्व अ, मातोश्री नगर, सर्व त्या नगराचे रहिवासी आहोत. आम्ही गेल्या पाच वर्षापासून वसमत रोड ते साई मंगल कार्यालयापर्यंत जो रस्ता आहे तो इतका बिकट झालेला आहे की तिथं आज महिलांना, मुलांना, सर्वांना चालण्यासाठी किंवा वाहनं घेऊन जाण्यासाठी अ, फार अ, म्हणजे त्रासदायक रस्ता झालेला आहे. आम्ही वारंवार म- बरंच अ, जणाशी निवेदन दिले याच्या अगोदर पण पण त्याची कोणी दखल घेत नाही. म्हणून आज आम्ही सर्वांनी असं ठरवले का रहिवाशांनी कॉलनीतल्या की आता सव्वीस जानेवारी निमित्त एक न- माननीय सर्वांना निवेदन देऊन म- प्रशासनाला अ, एक आमचं सव्वीस जानेवारी बाराच्या दरम्यान आम्ही रास्ता रोको करण्याचं, तिथं जर आमचे मान्य मागणी जर मान्य नाही झाली, रस्त्याच्या कुठल्या बाबतीत निर्णय नाही झाला, तर सव्वीस जानेवारी दिवशी बारा वाजता आम्ही वसमत रोडला आम्ही रस्ता रोको एका घंटा दीड घंटा रस्ता रोको करण्याचं ठरवलं आहे.
तरी आम्हाला एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या, तुम्ही पण त्या बाबतीत प- प्रशासनाला जागरूक करून ह्या लोकांच्या जे काही अडचणी येतात त्या सोडण्यासाठी तुम्ही पण त्याला आम्हाला सर्वांना सर्वांना सहकार्य करावं. आणि आमचा जे जो ज्वलंत प्रश्न आहे तो पा पा आता तो तर रोडचा झालाच, परंतु पाण्याचा आहे, डिवायडर नाहीत, नाल्या नाहीत, घंटागाड्या येत नाहीत, महानगरपालिकेचं सुद्धा कुठलं तिकडे आमच्यावर दुर्लक्ष नाही. असं वाटतं की आम्ही कुठेतरी जंगलात राहतो काय की, परंतु चांगले आम्ही स्टँडर्ड लोक राहतात, सर्व्हिसवाले येतं, सर्वजण येतं, रोज दैनंदिन कामाला जातात, तिकडे कोणी लक्ष न देत- न देणारे म्हणून आम्ही सर्वांनी मिळून तो एक काल ठरवलं, म्हणून आम्ही प्रशासनाला निवेदन देत आहोत. एवढं बोलून घेतो.
गुरुमित्र कॉलनी, अ, माऊलीनगर हा संत तुकारामच्या पाठीमागील जो नवीन वसाहतीचा भाग आहे, या भागाकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष झालेलं आहे. कारेगाव रोड हा जुन्या आर टी ऑफिस पासून सुरू होतो. तो कारेगाव रोड वर्क ऑर्डर झालेली आहे, परंतु आज अद्यापही त्या ठिकाणी काम सुरू झालेलं नाही. त्यामधला एक किलोमीटरचा का रोड हा कारेगावकडून साई मंगल कार्यालयापर्यंत पूर्ण झालेला आहे, परंतु साई मंगल कार्यालयापासून आर टी ऑफिसपर्यंत येणारा रोड अद्यापही अपूर्ण असल्यामुळं त्या ठिकाणी नागरिकांना त्या कच्च्या रस्त्यांना चालणं सुद्धा कठीण झालेलं आहे. चांगला असणारा रोड हा बीएनसीने अतिशय नादुरुस्त करून टाकला असं आम्हाला या ठिकाणी म्हणता येईल. म्हणून तो खराब झालेला रोड तात्काळ अ, तो डांबरीकरण करून द्यावा आणि रेग्युलर असणारे त्या ठिकाणी जे प्रशिक्षित अ, सर्व नागरिक आहेत ते आम्ही सर्व रेग्युलर महानगरपालिकेचा टॅक्स भरतो आणि सर्वजण अ, आपापली ड्युटी करतात. आणि अशाच अ, चांगल्या असणाऱ्या एका उच्च वस्तीमध्ये सुद्धा कुठल्या सोयी सुविधा नाहीत, नाल्या नाही आहेत, रोड नाही आहेत, रात्री बेरात्री मुलांना ट्युशनला जावं लागते तर त्या ठिकाणी सुद्धा लाईटची व्यवस्था नाही आहे. म्हणून आमची महानगरपालिकेला, शासनाला एकच विनंती आहे की आम्ही सर्व रेग्युलर कर भरतो, परंतु आम्हाला कुठल्याही सुविधा मिळत नाहीत. त्यामुळे आम्हाला अ, महानगरपालिकेकडून मिळणाऱ्या सुविधा द्याव्या आणि कारेगाव रोड हा तात्काळ अ, त्या ठिकाणी डांबरीकरण करावा.